हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, ओडिशातील कोणत्या मंदिराची सावली जमिनीवर पडत नाही? Option A Siddheshwar, B Gajanan Maharaj, C Narendra Maharaj, D Jagannath. Friends, तुम्हाला उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जगन्नाथ. पुरी, ओडिशातील जगन्नाथ मंदिर हे एक पूजनीय मंदिर आहे, जिथे भगवान कृष्णाची भगवान जगन्नाथ म्हणून पूजा केली जाते. मंदिराशी संबंधित अनेक अस्पष्ट रहस्य आहेत, जसे की ध्वजाची दिशा, लाकडी मूर्ती, सावली नसणे, भगवान जगन्नाथांना दिलेला महाप्रसादच आहे, लाटांचा आवाज आणि बरंच काही आहे. प्रश्न दुसरा आहे, माणसाच्या एका डोळ्याचे वजन किती असते? Option A 4.3 gram, B 7.5 gram, C 9.7 gram, D 10.5 gram. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 7.5 ग्राम. माणसाच्या एका डोळ्याचे वजन सुमारे 7.5 ग्राम असते. त्याची मात्रा सुमारे 6.5 सेंटीमीटर म्हणजेच 0.4 घन इंच एवढी आहे. डोळा तीन आवरणांनी बनलेला असतो. ऑप्टिकल अस्पष्ट जलीय ह्युमर, लेन्स आणि विट्रियस बॉडीला जोडते. प्रश्न तिसरा आहे, कोणत्या देशात एकही डास नाही? Option A Dubai, B Iceland, C Nepal, D Bharat. Friends, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये उत्तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आईसलँड. आईसलँड या देशातील एकही डास सापडत नाही. हा जगातील एकच देश आहे जिथं डास नाही. आईसलँड हा जगातील एकमेव डासमुक्त देश आहे. प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी कोणता पदार्थ पूर्ण अन्न म्हणून ओळखला जातो? ऑप्शन ए चिकन, बी भात, सी दूध, डी गहू. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दूध. दूध हे पूर्ण अन्न म्हणून ओळखले जाते. त्याचा आहारात नियमितपणे वापर केला जातो आणि लहान मुलांसाठी दूध हे खूप पौष्टिक देखील आहे. प्रश्न पाचवा आहे, केळीचे साल खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए मधुमेह, बी बद्धकोष्ठता, सी मायग्रेन, डी कॅन्सर.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, बद्धकोष्ठता. केळीमध्ये जीवनसत्व, खनिजे आणि कॅल्शियम मोठ्या प्रमाणात असते. केळीच्या सालामध्ये फायबर भरपूर प्रमाणात असते आणि नियमित केळीच्या सालीचे सेवन केल्याने पाचनतंत्रामध्ये सुधारणा होते. हे बद्धकोष्ठता आणि अतिसारांच्या समस्यांपासून मुक्त होण्यास देखील मदत करते. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व तसेच तुमचे किती उत्तर बरोबर आली हे देखील टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.